नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा Chota Pudhari Ghanshyam Darwade.
घरी म्हणजे गेम खेळताना किंवा टास्क खेळताना असं बघितलं जात होतं की घनश्याम स्वतःच्या डोक्याने जास्त गेम खेळत नाही आहे, कारण दुसऱ्यांनी सांगितलं की तसं रिफ्लेक्ट करत होता. इवन वर्षाताईंचं ते कॉईनचं असू दे किंवा हे ते, हे खरं आहे का की दुसऱ्यांच्या डोक्याने घनश्याम गेम खेळत होते?
नाही नाही, हे साफ खोटीच आहे, कारण दुसऱ्यांच्या डोक्याने खेळणारा घनश्याम नव्हे, घनश्यामच्या डोक्याने अख्खे गेम खेळतात हे म्हणणं आहे. कारण जेव्हा कॉईनचा मुद्दा होता, कॉईनचा मुद्दा असा होता की तो बॉक्स धरला जाणार नाही. मग जर माझे मी पडलो आणि अंकिताने माझे किती कॉईन्स घेतले, 4 कॉईन घेतले. मी पडल्याच्या नंतर तिने मस्त माझ्या डोक्याखाली हात लावला, डबा माझ्याकडून निघाला, पण तिने माझे 4 कॉईन घेतले. 4 कॉईन घेतल्याच्या नंतर मी त्यांना म्हणलं माझे कॉईन द्या, त्यांनी दिले नाही. मग मला राग आला. राग आल्याच्या नंतर मला ऑब्व्हियसली दिसत होते कॉईन त्यांच्याकडे जास्त आहेत. मग जे काय मी डबा उडवला आणि टास्कमध्ये मी लई ॲग्रेशन असतो, डबा उडवला, मला काय वाटलं कॉईनच डबाच नसला तरी कॉईन मोजणार कशात संचालक, फिर होईन ना बाद होऊन दे ना, पण डबल खेळलो तर डबल ऊर्जा येईन ना आपल्याकडे कॉईन तर मिळवायला. हां, पण संचालकांनी मोजले आणि माझ्याकडे जास्त कॉईन होते, पण प्याडी दादा जरा गुफेतून बाहेर आले. मी त्यांचे 6-7 कॉईन डबा उडवल्याच्या नंतर टपा टपा येचले आणि इथं घातले पोटात. आणि अंकिता तिकडं पळत गेलो वैभव दादाकडे, आणि त्यांच्याकडे डबा फुटला, माझ्या पोटात खाली पॉईंट होते, तसे अंकिताने मला ओढलं.
ते गेम दिसला होता कारण तुम्हाला अंकिताने ओढलेलं ते दिसलं होतं.
हा.
सो कितपत योग्य होतं असं तुम्हाला वाटतंय? कारण कसं आहे की ओढाओढीचा गेम म्हणजे टास्क तर नेहमीप्रमाणे चांगलाच खेळावा असं लोकांनाही वाटतं.
नाही, टास्क चांगला खेळला पाहिजे. ओढाओढीचा गेम होता, त्याच्यात अंकिताही लई चुकीची नाही म्हणू शकत, मीही म्हणू शकत नाही. टास्क होता, ॲग्रेशन बाहेर निघणार, राग बाहेर निघणार. आणि तिलाही वाटत होतं तिची टीम जिंकावी, मलाही वाटत होतं माझी टीम जिंकावी, पण अनफेअर कुठंच खेळलो नाही. आणि जर मला तुम्ही म्हणता डबा उडव डबा उडव, जर ती म्हणले नसते उडव म्हणले असते आणि मला जर उडवायचं नसतं तर मी उडवलं नाही. जवळ त्यांचे कॉईन जास्त होत नाही तोवर मी डबा उडवला नाही. जेव्हा डबा बिल वाजणार तेवढ्यात मी डबा उडवला, कारण मला माहीत होतं कॉईन येऊ द्या, कॉईन येऊ द्या. मग मी तिथून पुढं तुफान राडा चालू केला. असं नाही की राडा नंतर घातला मी.
घनश्याम स्वतःच्या मतावरती टिकत नाहीत असं बऱ्याच वेळेला दिसलेलं आहे. आणि ते म्हणजे आता मागच्या वेळेस जो टास्क झाला त्याच्यामध्ये DP दादांना तुम्ही शब्द दिला होता की तुम्हाला वाचवणार वगैरे किंवा दोन असतील तर तिसरं नाव नाही घेणार. सो तेव्हा का नाही ठाम राहिलात असं मत प्रेक्षकांचा सुद्धा आहे प्रश्न आणि त्याच्यावरती कमेंट वगैरे सुद्धा आले होते. सो असं का गेम झाला होता?
गेम झाला म्हणण्यापेक्षा गेम केला होता, कारण DP दादांनी सुद्धा त्यांच्या मतावर कधी ठाम नव्हते राहिले. DP दादांनी मला किती बाऱ्या, हजारो बाऱ्या नॉमिनेट केला होता. माझ्या मनात DP दादांबद्दल राग होता आणि मला राग काढायला तेवढी जागा होती, तेवढी संधी होती. आणि DP दादांना मी सुद्धा मला गोड बोलून त्यांनी माझा क्रोध केलेला आहे, मग आमच्यात भांडणं लावलेली आहेत, मला मारीन तवडीन अशा धमक्या माझ्या उंचीवर बोलले गेले, मी असाचे मी तसाचे, ह्या बोलल्यामुळं मला राग होताच, तो मी राग काढला. भले ते जसं गोड बोलून राग काढतात तसंही मी एक माझ्या पद्धतीने गोड बोलून राग काढला, याच्यात काहीच केलं नाही. पण माझी पहिलं प्राधान्य सूरज होता, सूरजला मी दिलं.
पण असं वाटत होतं का की आपण शब्द दिले तर ते बाहेर जनता बघते तर आपण चुकीचे ठरू वगैरे?
नाही नाही, उलट मला असं वाटलं त्या वेळेला की इंडिव्हिज्युअल मी करतोय, असा उलट मी चुकीचा ठरेल की डीपी दादाला शब्द देऊन जर डीपी दादाला परत संधी देतोय आणि डीपी दादानी मला एकदाही संधी नाही दिली तर मी महामूर्ख ठरेल ना. कारण डीपी दादाने दरबारीने नॉमिनेट मला केलंय, दरबारीने भांडणाच्या ह्याच्यात मला ओढलंय, दरबारीने काही तास आले चुगले लावे वगैरे म्हणले तर मला मानलेलं आहे. मग तरी मी डीपी दादाला खेळायला संधी देतोय तर मी चुकीचा ठरेल, हे मला विचार केला मी तेव्हा.
ओके, तुमचा राग दिसून येतोय डीपी दादासोबतचा. सो याच्या व्यतिरिक्त अजून कोणावरती राग आहे का घरातल्या सदस्यांपैकी?
नाही नाही नाही, आता काही नाही. घराच्या बाहेर आल्यामुळं डीपी दादाचं माझं काही राग नाही, काही नाही. वैचारिक तेवढे मतभेद होते, त्यांनी मला कधी संधी दिली नाही, मी त्यांना कधी संधी दिली नाही. ते गोड बोलून माझा घात केला, मी त्यांचा घात केला.
ओके, म्हणजे घराबाहेर आल्यानंतर डीपी दादांना भेटायला आवडेल?
घराबाहेर नाही, आताही कधी भेटायला आवडेल असं काय नाही. टास्क होता, गेम होता, झालं गेलं विसरलो. येताना त्यांचे सुद्धा आशीर्वाद घेतले मी, चला म्हणलं राहू द्या.